पोर्शे प्रकरण घडल्यानंतर या अगरवाल कुटुंबाची वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. अगरवाल कुटुंबाचा वडगाव शेरीमध्ये दहा एकरवर ताबा, महिलेच्या आरोपामुळे खळबळ उडावली आहे. येरवडा पोलिसांनी सोबत घेऊन अग्रवाल कुटुंबियांनी जागा ताब्यात घेतल्याचा महिलेने आरोप केलाय. अश्विनी गलांडे ही महिला कागदपत्र आणि फोटो घेऊन पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचली आहे. पोर्शे घटनेनंतर आता या अग्रवाल कुटुंबासंदर्भात नवनवीन गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत. अग्रवाल कुटुंबाने वडगाव शेरीमध्ये दहा एकरवर ताबा मिळवलाय असा आरोप एका महिलेकडून करण्यात आलाय.
तुमचं नाव सांगा जोरात.
मी नि- मी नीता गलांडे, राहणार वडगाव शेरी. दोन हजार दोन सालापासून अगरवालांसोबत आमच्या जागेची केस चालू आहे. आमची वडगाव शेरी येथे दहा एकर जागा आहे, त्याच्यापेक्षा जास्तच आहे, पण व्यवहार जो होता तो दहा एकराचा होता. क- दोन वेळा कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला की मूळ मालकाचा ताबा आहे. असं असताना दोन हजार सतरा साली अ, आमच्या वकिलांना मॅनेज करून अ, येरवडा पोलीस चौकी अ, वरती दबाव आणून अ, पहाटे साडेचार वाजता पोलिसांना घेऊन अ, आणि तीस चाळीस महिला, अ, तीस चाळीस पुरुष एवढे सगळे फौज अ, आणून आमचा आमचा इलिगल ताबा घेण्यात आला. आम्ही जेव्हा विरोध केला, आम्ही जेसीबीवरती जेव्हा दगड दगडफेक केली, तेव्हा आम्हाला सगळ्यांना, माझ्या कुटुंबाला व मला अ, येरवडा पोलीस चौकीमध्ये गाडीमध्ये टाकून नेण्यात आलं. अ, तिकडे गेल्यानंतर आम्हाला एक तास पोलिसांनी त्यांच्या बोलण्यामध्ये खिळवून ठेवलं आणि तोपर्यंत आमच्या जागेवरती अ, त्यांची त्यांनी नंतर होतं ना, आमच्याकडे त्यांचे फोटोही आहेत.
हो, हात हात हात. पोलीस होते का सगळ्या ताब्यामारीमध्ये? कोण नाव सांगा ना, नाव सांगा, नाव सांगा, दाखवा दाखवा पोलिसांचे फोटो दाखवा.
आता फोटो सगळे आहेत माझ्याकडे, जे कोणी.
आणि ताब्याची वेळ ही रात्रीची कधीच नसते.